नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आज गणेश अनंत चतुर्दशीच्या सर्वांना शुभेच्छा. संपूर्ण विसर्जनाचा व्हिडिओ आपण ब्लॉगमध्ये बघूया. चला तर मग कंटिन्यू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गाडीमध्ये घ्या सर्व.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मोरया. चला, गणपती बाप्पा आमच्या घरून निघालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही, हे आमचे बंधू आहेत. चला, गणपती बाप्पांना घ्या. आज गणपती बाप्पा 10 दिवसानंतर 11व्या दिवशी आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे होत आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि अशा प्रकारे टेम्पोमध्ये गणपती बाप्पा बसले आणि आमच्या बरोबर माझे सर्व मित्रमंडळी आपापला गणपती घेऊन टेम्पोमध्ये येत आहेत.
रामूची कलबल चालली.
आज गणपती बाप्पा आपल्याला निरोप देत आहेत. बघा आयुष, हा बघा, गणपती बाप्पांचा मित्र पाठीमागं बसलाय.
रामबोची तळमळ बघ.
बघा आमचा रॅम्बो पाया पडतोय शेवट. आणि निघालोय आता आम्ही. हा बघा, बाप्पांचं दर्शन घेतलं. रॅम्बो इकडे बघ, चल इकडे. रॅम्बो इकडे बघ, रॅम्बो हा इकडे इकडे चल. गणपती आलेले आहेत आणि बाप्पांना निरोप देण्यासाठी आज आमचं पूर्ण परिवार, फॅमिली, मित्रमंडळी सर्व आपापले गणपती घेऊन गणपती बाप्पांचं जाण्यासाठीचं नियोजन बघा आमचं. आणि साहेबांनी डीजे लावलेला आहे. हे आमचे मित्र मित्र बघा, त्यांनी डीजेचं नियोजन केलेलं आहे आणि खूप छान सिस्टीम लावलेली आहे बाप्पांच्या नियोजनासाठी. ते आमच्या बरोबर हे बघा, रॅम्बो बसलाय येण्यासाठी. नाही बघा, त्याला पण यायचं म्हणतोय, उतरवतो तरी उतरत नाहीये. ए रॅम्बो, रॅम्बोला पण आमच्या बरोबर यायचंय बघा. त्याला पण आमच्या बरोबर यायचंय बघा. आणि बाप्पांचं दर्शन घेतोय तो पण. बघा, अशा प्रकारे बाप्पांचं दर्शन झालंय रॅम्बोचं. आणि आमची संपूर्ण टीम, बाप्पांची सर्व मित्रमंडळी कुठे निघाली? हा, सर्व बसलेले आहेत आता आणि बाप्पा पण समोर आहेत आणि हे दोघं बाप्पांचे मित्र आहेत. आज बाप्पा चालल्यामुळं हा आताच रडून झालाय. शंभू, रडू नको बाळा, आता रडू नको आता. काय रडू नको आता. आयुष इकडे बघ. त्यांच्या बाप्पांना घेऊन आणि हळूहळू संपूर्ण घरातील बाप्पा येत आहेत आमच्याकडे गाडीमध्ये बसण्यासाठी. चालल्यामुळं बघा रडत आहे आणि बाप्पा गावाला चालल्यामुळं आमचा शंभू रडत आहे. बाप्पा चालल्यामुळं आमचा शंभू रडतोय. बाळा रडू नको, बाप्पा परत येणार आहेत. बघा कसा रडतोय. खूप प्रेम आहे याचं आणि आज बाप्पांचा निरोप असल्यामुळे आमचा शंभू खूप रडतोय. बघा शंभूची आजी डोळे पुसते आजीचे, पण शंभूला काय रडणं राहत नाही. पण आलेले आहेत आणि वहिनींच्या मैत्रिणी अगोदरच आतमध्ये बसल्यात. वहिनींना जागा आहे का नाही बघा आता. चला दुसरे वहिनी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, चला लवकर या. चला बाप्पा निघाले आहेत. चला चला बाप्पा निघालेले आहेत आणि मोरया. चला सर्व निघालेले आहेत, बाप्पा निघालेले आहेत आमचे सर्व विसर्जनासाठी. मोरया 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 मोरया, मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
बाबा यांना एकदा आतमध्ये बसू द्या.
ए अरे आगा कुठेतरी चप्पल काढ, चल चप्पल नको घेऊ सोबत.
चपला काय आणली?
मोरया. चला वहिनी पण आल्यात आणि आमचे बंधू पण आलेत बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एकदा आतमध्ये.
हे आमचे मित्र बघू शकता. आणि कसं वाटतंय आज?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकदम खूप दुःख होतंय, गणपती बाप्पा गावाला चालले त्यामुळे खूप दुःख होतंय.
किती आनंद आहे? आनंद एकदम मस्त. हो, किती आनंद आहे? आनंद आहे का दुःख आहे आज? मोरया, लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती चालले गावाला, चैन पडेना जीवाला.
जोश मध्ये म्हणा. हा
जोश मध्ये नाही हो, दुःख होत आहे आपल्याला, गणपती गावाला चालले.
मोरया मोरया,
मंगल मूर्ती गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चला सर्वजण आलेले आहेत आणि आमच्या कॉलनीमधले सर्वांचे गणपती बाप्पा आलेले आहेत. बघू शकता गणपती बाप्पा आलेले आहेत आणि सर्व गणपती बाप्पा बसलेत. गणपती बाप्पांचे मित्रमंडळी बघा पाठीमागे. आणि आमचा रॅम्बो पुढे बसलेला आहे. रॅम्बोला दाखवतोय तुम्हाला. बघा रॅम्बो कुठे बसलाय, पुढे बसलाय रॅम्बो. ए कसं वाटतंय रॅम्बोला बसवलंय? <laughs> रॅम्बो इकडे बघ, चल. बघा रॅम्बो पुढे बसलाय आमचा, त्याला मागे यायचंय. त्याचे सर्व मित्र मागे बसल्यामुळे त्याला काही करमत नाही पुढे. बघू शकता तुम्ही रॅम्बो आमचा. शंभू चालू करा.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 5 6 7 8 गणपतीचा थाटमाट. 9 10 11 12
गणपतीला मोदक चारा.
1 रुपयाचा चिंगम. गणपती बाप्पा सिंगम. 1 रुपयाची संत्री. गणपती बाप्पा मंत्री. अर्धा लाडू चंद्रावर. गणपती बाप्पा उंदरावर. 1 रुपयाचा लायटर. गणपती बाप्पा fighter. Twinkle twinkle little star. Ganpati Bappa superstar. iPhone Samsung. Ganpati Bappa handsome. Morya. Ganpati Bappa Morya. Jalebi आणि फाफडा. गणपती बाप्पा फाफडा. गली गली में गड्ढे हैं, गणपति बाप्पा बर्थडे है. एक टमाटर ताजा है, गणपति बाप्पा दादा है.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
मित्र उशिरा आलेला आहे, बघा कसं भरवलंय. चल ये लवकर उरकून ये, चल. नाचा हो तुम्ही पण. आहेत गाड्यांवरती आणि बारक्यांचा उत्साह बघा देण्यासाठी. आणि आमची चिल्लर पार्टी बघा. ए आयुष नाच. चेन पडे ना आम्हाला आलेले आहेत आणि बाप्पांच्या भक्तांना आनंद बघा. ए अरे इकडे बघा, हा नाचा. आणि गाडीवरती निघाले सर्व, सर्व निघालेलो आहोत आणि बाकीचे सर्व गणपती. ए परे इकडे बघ. गणपतीचा जय जय. बघा परी कशी बसली पप्पाच्या खांद्यावर. ए चिक्या इकडे बघ. बघा आमचा चिक्या. परी बघा कशी बसली आमची. हे आमचे मित्र आणि मित्राची मुलगी बघा खांद्यावर बसवलंय छोटी असल्यामुळं. हा तिचा मामा.
ए आवाज द्या गणपती बाप्पा
मोरया ती मोरया. अय बिस्किट परे इकडे बघ.
श्रीजा गणपती बाप्पा मोरया.
श्रीजा हा बघा ही श्रीजा बघा मामाच्या खांद्यावर बसली आणि खूप मजा वाटती वाटतं तिला.
अव गणपती बाप्पा
उतरलेले आहेत गाडीमधून आणि विसर्जनाला निघालोय आम्ही आता. बघा सर्वजण उतरलोय आम्ही आता. चला, मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे आणि सर्व कॉलनीतील गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुरातन काळातील अभयेश्वराचं मंदिर चरवली येथे आहे, चरवली खुर्द. आणि इंद्रायणी नदी आहे, नदीच्या तीरी सर्वजण जमलेले आहेत आणि नदीमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. त्यामुळे सर्व बघा, गर्दी बघा, बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी जमलेली आहे बघा. बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला,
चैन पडेला आम्हाला,
अर्धा लाडू फुटला. मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच इंद्रायणी, जी की लोणावळ्याहून आलेली आहे. उगम लोणावळा आहे इंद्रायणीचं. आणि बघा, इंद्रायणीच्या कडेला भरपूर असे गणपती बाप्पांचे भक्त गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी जमलेले आहेत. आणि आमचा सर्व परिवार बघा, बघू शकता, सर्व आलेले आहेत. माझे मित्र, आजूबाजूचे सर्व मित्रमंडळी, सर्व चाललोय आम्ही गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी. चला. आणि नदीच्या काठी बघू शकता, नदीच्या काठी सर्व आम्ही गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी आलेलो आहोत आणि गणपती बाप्पाचं थोड्याच वेळात विसर्जन करणार आहोत. पाणी बघू शकता, किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आहे. परिसर बघा कसा आहे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मोरया, मोरया. मूर्ती धरा वरतून.
गणपती बाप्पा
मोरया. ए दादा, माग सोड, माग तिथं, तिथं. तिकडे माग सोड, माग.
इकडे बुडवा, इकडे बुडवा, हो इकडे बुडवा.
वर धर ना, हा तसा हात लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. सोड. हे तर इथंच आहे, पण कोण राहिलं? हो या ना इकडे.
हे आयुष्याच्या टाक.
आरती कुठे गेली? तिथे बसले आम्ही सगळे खाली.